इंदिराजींनी आणीबाणी लावलेली होती, त्याचं समर्थन कोणीही करत नाही. स्वतः इंदिराजींनी दोन वेळा देशाची माफीसुद्धा मागितलेली होती. पण आज अघोषित आणीबाणी आहेच, कारण एखाद्यानं विरोध केला त्याच्यावर कारवाई केली जाते, त्याची चौकशी केली जाते, त्याच्या पाठीमागे ईडी लावली जाते, सी बी आय लावला जातो. एखाद्यानं विरोधात गेला तर त्याच्यावर आरोप केले जातात आणि मंत्रिमंडळात आला तर त्याला क्लीन क्लीन चिट दिली जाते. हे ही सुद्धा एक प्रकारची अघोषित आणीबाणीच आहे. एखाद्यानं शक्तिपीठाला रस्ता देत नाही म्हटलं तर खाकी वर्दीतील गुंड जाऊन त्यांना झोडून काढतात, त्याला जबरदस्ती करतात, तुरुंगात टाकतात, जमिनीचा ताबा घेतात. याला सुद्धा अघोषित आणीबाणीच म्हणतोय. आत्ता काय आणीबाणी नाही अशातला भाग नाही. आणि आता अशा लोकांनी आणीबाणी आणलेली आहे. त्या काळामध्ये आणीबाणीमध्ये जे तुरुंगात होते त्यांना पेन्शन देणाऱ्यांनीच आता अघोषित आणीबाणी आणलेली आहे.